नमस्कार, अस्सलाम वालेकुम और जय भीम.
कसा आहे प्रतिसाद?
प्रतिसाद खूप चांगला आहे. दररोज नवीन नवीन उत्साह मिळतो. प्रत्येक माझ्या सासू प्रेमलता दादाराव पारवे हे लढत आहे. सासू म्हणजे माझी आईच आहे. माझ्या आईच्या प्रचारासाठी मी विशेष प- परिश्रम घेत आहे आणि जे काही आहे ती निवडणूक माझी सासू लढणार आहे. प्रशासनामध्ये माझी सासू जाणार आहे आणि सासू म्हणजे आम्ही जे आता मी त्यांना आईचा दर्जा देत असतो. माझ्या मला जन्म ज्यांनी दिला ते माझे आईवडील आणि मा माझ्या मिसेसला ज्यांनी जन्म दिला ते सुद्धा त्याचे आईवडील, म्हणजे हे आम्ही दोघांचे एकमेकांचे आईवडीलच आहे. म्हणून सासू हे माझी सासू नसून माझी आई आहे. आणि माझ्या आईच्या प्रचारासाठी मी आज प्रत्येक प्रभागात, वार्डात, शहरात फिरत आहे त्यांच्या प्रचारासाठी आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करत आहे. आरोप म्हणजे काय आहे, ते आरोपाला असं काही आहे नाही. ते आरोप म्हणजे फक्त काय आहे, विरोधकांनी केलेली एक खेळी आहे. जे आरोप करत आहे त्यांना त्यांनी ते व्हिडिओ एकदम जवळून पाहावा. जे आरोप माझ्यावर करत आहे त्यांच्या पाठीमागं कोण उभा आहे, कोण त्यांना असं करण्यास भाग पाडत आहे. ती माझे आरोप करणारी ही एक माझ्या मेवण्याची मिसेस आहे आणि मी नेहमी त्यांना बहिणीचा दर्जा दिलेला आहे. आणि त्यांना पण असं जाऊन विचारावं की मी त्यांना बहिणीचा दर्जा नेहमी दिलेला आहे. जेव्हा दोन वेळेस नाही, एक वेळेस फक्त झाले होते, पण त्यावेळेस त्यांची फसवणूक करण्यात आली होती. ते थोडे कडक स्वभावाचे आहे. समजा एक आता राहणार आहे की कडक स्वभावाचे असल्यामुळे ते जे लोक त्यांच्यावर दबाव टाकत होते की बुवा जे चुकीचे काम आहे ते करा, पण ते चुकीचं काम करण्यासाठी त्यांनी नाही, स्पष्ट नाही म्हणले. त्यामुळं त्यांच्यावर असं अँटी करप्शनची रेड करून त्यांना फसवण्यात आले होते. न्यायदेवतांनी त्यांना न्याय देताना ते त्यांना निर्दोष मुक्तता सुद्धा त्याच्यामध्ये झालेली आहे. ते
मतदानाला अवघे चार पाच दिवस शिल्लक आहेत आणि आता बीडची जी नगर परिषदची निवडणूक आहे ही खूपच रंगतदार होताना दिसते. विशेष म्हणजे भाजप, घडी आणि तुतारी हे तीन जे काही प्रमुख पक्ष आहेत यामध्ये खरी लढत पाहायला मिळत आहे. परंतु अजित पवार यांचे जे काही उमेदवार दिलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावर खूप आरोप झालेले आहेत. विशेषतः त्यांचे काही सभा झाल्या आहेत यामध्ये बी काही त्रुटी दिसून आलेल्या आहेत. नेमकं घडीचं काय चाललंय यासाठी आपल्यासोबत शेख मुजीब आहेत, त्यांच्यावरही अनेक आरोप झालेले आहेत. मला वाटतं पहिलीच वेळेस असेल राजकारणात.
हो, सर्वात पहिले नमस्कार, अस्सलाम वालेकुम और जय भीम.
हो, आमची ही पहिलीच निवडणूक आहे जी आम्ही आज काउंट करत आहोत, लढत आहोत.
कसा आहे प्रतिसाद?
प्रतिसाद खूप चांगला आहे. वेळ दररोज नवीन नवीन उत्साह मिळतो. प्रत्येक वार्डात जातो, जिथं जिथं जातो सगळं प्रतिसाद मिळत आहे. आणि विशेष म्हणजे मी या निवडणुकीत एक प्रतिनिधी म्हणून आहे. या निवडणुकीत माझ्या सासू प्रेमलता दादाराव पारवे हे लढत आहे. सासू म्हणजे माझी आईच आहे. माझ्या आईच्या प्रचारासाठी मी विशेष प- परिश्रम घेत आहे. आणि जे काही आहे ती निवडणूक माझी सासूच लढणार आहे. प्रशासनामध्ये माझी सासूच जाणार आहे. आणि सासू म्हणजे आम्ही जे आता मी त्यांना आईचा दर्जा देत असतो. माझ्या मला जन्म ज्यांनी दिला ते माझे आईवडील आणि मा माझ्या मिसेसला ज्यांनी जन्म दिला ते सुद्धा त्याचे आईवडील, म्हणजे हे आम्ही दोघांचे एकमेकांचे आईवडीलच आहे. म्हणून सासू हे माझी सासू नसून माझी आई आहे. आणि माझ्या आईच्या प्रचारासाठी मी आज प्रत्येक प्रभागात, वार्डात, शहरात फिरत आहे त्यांच्या प्रचारासाठी आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करत आहे.
नक्कीच, पण आपण पाहतो निवडणुकीपूर्वीच तुमच्यावरही आरोप झाले, त्यांच्यावरही झाले, काय तथ्य?
आरोप म्हणजे काय आहे, ते आरोपाला असं काही आहे नाही. ते आरोप म्हणजे फक्त काय आहे, विरोधकांनी केलेली एक खेळी आहे. जे आरोप करत आहे त्यांना त्यांनी ते व्हिडिओ एकदम जवळून पाहावा. जे आरोप माझ्यावर करत आहे त्यांच्या पाठीमागं कोण उभा आहे, कोण त्यांना असं करण्यास भाग पाडत आहे, ती माझे आरोप करणारी ही एक माझ्या मेवण्याची मिसेस आहे. आणि मी नेहमी त्यांना बहिणीचा दर्जा दिलेला आहे. आणि त्यांना पण असं जाऊन विचारावं की मी त्यांना बहिणीचा दर्जा नेहमी दिलेला आहे. जेव्हा जेव्हा त्यांना काही अडचणी येत होत्या मी त्यांना बहिणी सम समजूनच त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि ते माझ्या बहिणीच आहे. आणि माझ्या मेवण्याचे दोन्ही किडण्या खराब झाल्यामुळं त्यांना ते त्यावेळेस त्यांच्यासोबत नसल्यामुळं थोडासा यांच्या माझ्या सासू सा सासूंच्या त्यांच्या मनात थोडा त्यांच्याबद्दल राग होता की अशा परिस्थितीत त्यांनी हे त्यांना सोडून नाही जायला पाहिजे. पण ते गेल्यामुळे थोडंसं राहिलं होतं, राग असेल. आणि त्यांनी त्याचं केस पण केलेली आहे आमच्यावर. मी त्या केसचा काही भागीदार नसून सुद्धा त्यांनी माझ्या बहिणीने माझ्यावर सुद्धा केस केलेली आहे. त्यांचा त्यांना पश्चातापसुद्धा आहे आणि नक्कीच असेल, ती माझी बहीणच आहे.
तुमचे जे सासू आहेत त्यांच्यावरही काहीतरी पूर्वी नौ शासकीय नोकरीत असताना काय पैसे घेतले वगैरे, पाचशे वगैरे, त्यात त्या दोन वेळेस निलंबित झाले असे आरोप आहेत.
दोन वेळेस नाही, एक वेळेस फक्त झाले होते, पण त्यावेळेस त्यांची फसवणूक करण्यात आली होती. ते थोडे कडक स्वभावाचे आहे. समजा एक आता राहणार आहे की कडक स्वभावाचे असल्यामुळे ते जे लोक त्यांच्यावर दबाव टाकत होते की बुवा जे चुकीचे काम आहे ते करा, पण ते चुकीचं काम करण्यासाठी त्यांनी नाही स्पष्ट नाही म्हणले. त्यामुळं त्यांच्यावर असं अँटी करप्शनची रेड करून त्यांना फसवण्यात आले होते. न्यायदेवतांनी त्यांना न्याय देताना ते त्यांना निर्दोष मुक्तता सुद्धा त्याच्यामध्ये झालेली आहे. ते भाग याच्यामध्ये विरोधकांनी घेण्यासारखं न होता, पण त्यांनी हे सुद्धा आणलं. आता आता त्यांना काय म्हणावं, आता जे विरोध करत आहेत, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की ती जी लेक आहे माझी सासू, माझी आई, ती दा मनोहर दादा वंजारे हे एस सी समाजाचे खूप मोठे नेते होते. त्यांनी अनेक एस सी समाजाला घरे बसवली, रामाईनगर वगैरे इकडे जे काही आहे त्यांनी खूप लोकांना मदत केलेली आहे. समाजामध्ये ते मोठं स्थानमध्ये होते. जे आरोप करत आहेत ते आमच्या नाना सासरेला एक वडिलाचा दर्जा देत होते. नेहमी त्यांनी त्यांना वडिलांचा दर्जा दिला. मनोहर दादा वंजारे हे खूप मोठं नाव होतं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये हे खूप मोठं नाव होतं. आणि त्यांची लेक आमची सासू आहे, म्हणजे माझी आई आहे, त्यांचं पण चांगलं काम आहे प्रशासनामध्ये, नेहमी त्यांनी केलेलं आहे. आणि माझ्या सासूला, माझ्या आईला जे लोक विरोध करत आहे, काही दिवसापूर्वी ते त्यांना बहिणीचा दर्जा देत होते. पण राजकारण खूपच वाईट आहे. राजकारणामध्ये आल्यापासून आता बहिणीला सुद्धा विसरून बहिणीवर सुद्धा आरोप करायला लागले, हे खूप मोठं चुकीचं आहे. राजकारण चार दिवसाचं आहे, राजकारण संपवणार आहे, संपणार आहे चार दिवसानंतर. पण हे जे नाते आहे, होते आहे, हे असे नाही व्हायला पाहिजे होते जे आज हे होत आहे.
नगरपालिका चालवायची म्हणलं तर एक दांडगा अनुभव लागतो. मला वाटतं तुम्हाला पहिले राजकारणाचं काहीच नव्हतं, तर जरी सत्ता बीडकरांनी तुम्हाला दिली तर काय व्हिजन असणार आहे?
येस. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अमरसिंग पंडित साहेब, माननीय विजयसिंग पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बीड क बीडकरांच्या जनतेच्या आशीर्वादाने नागरिक आरोग्य केंद्र सुरू करू, नगरपालिकेअंतर्गत शाळा सुरू करू. भुयारी गटार जे सत्ताधाऱ्यांनी यापूर्वी बीड शहरात जे वा वाट लावली किंवा खराब केलेले आहे, त्यामुळे ते भुयारी गटार आपण व्यवस्थित सुरू करू. मात्र अजितदादांच्या नेतृत्वाखाली भुयारी गटार पूर्ण सक्सेस करून दाखवू. बीडकरांना एक दिवसाआड एक स्वच्छ पाणी देऊ. कचऱ्यासाठी कायमस्वरूपी डम्पिंग ग्राउंड तयार करू. बारामतीचा सारखा बीडचा पण विकास करून दाखवू. बीड शहर घाणमुक्त करू, खड्डेमुक्त करू. बीड शहराला अडविलेले जे रस्ते बीड शहराला येण्या जाण्यासाठी अडवलेले आहे ते रस्ते मोठे रस्ते सुरू करू. बीड शहरातील बिंदुसरा नदीवर पूलसह बंधारा बांधू. मध्ये अत्याधुनिक वाचनालय सुरू करू. भारतरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची वाढवून सुभी सुशोभीकरण करू. तिथे जे काही चांगलं आहे ते करू. बीडमध्ये भव्य गार्डन उभारू.
ज्येष्ठ नागरिक नागरिकांसाठी नाना नानी पार्क उभारू. पाच वर्षात बीडच्या जनतेला अपेक्षित असा विकास झा करून दाखवू. फक्त बीड शहराच्या मायबाप जनतेने आम्हाला ही संधी द्यावी एवढीच मी बीड शहराच्या जनतेला विनंती करतो.
प्रचार सुरू आहे, मला वाटतं तुमचं सर्वत्र कॉर्नर बैठका बी आहे, विश्वास वाटतो यश मिळेल?
हो, यस, हंड्रेड पर्सेंट. आज बीड शहरामध्ये आम्हाला जिथंही आम्ही जातो तिथं खूप चांगला प्रतिसाद भेटतो आणि दररोज रोज असं नेहमी जिथं जाऊन नवीन उत्साहाने नवीन उत्साहाने लोक आमच्याजवळ येतात, भेटतात. आज खूप चांगला शहरामध्ये आम्हाला सर्व समाजामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, अं, मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
मतदानाला माझं नाही, दादांचं आव्हान राहील, राजेंचं आव्हान राहील, भैया साहेबांचं आव्हान राहील. दादांनी जे काल जे भाषणामध्ये सांगितलं की पस्तीस वर्षात बीड शहरामध्ये जे काम झालं नाही, मी ते पाच व पाच वर्षात बीड शहरात काम करून दाखवेल. फक्त मायबाप जनतेशी आशीर्वाद द्यावे की सगळे नगराध्यक्ष बावन्न नगरसेवक च्या चिन्हासमोर घडीचा बटन दाबून त्यांना विजय करावे एवढीच मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. हे होते शेख मुजीब. आपण पाहतोय की घडीकून यांना उमेदवारी आणि विशेष म्हणजे बीडचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार यांच्या ते पक्षाचे उमेदवारही लढवत आहेत आणि विशेषतः जे काही बावन्न प्लस एक असे त्रेपन्न उमेदवार रिंगणात उतरले, त्या अनुषंगाने अजित पवार यांनी बीडकरांना सुद्धा एक आव्हान केल्याचं जे या सभेमध्ये त्यांनी मत व्यक्त केलं होतं. आणि याचबरोबर आता दोन तारखेला मतदान होईल. अजून खूप काही घडामोडी व्हायच्या बाकी आहेत, कारण की मला वाटतं आज उद्या परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही बीडला सभा आहे आणि जे काही शेवटचं दोन दिवसाचं वातावरण असतं त्यामध्ये निकाल असतो. आणि तीन डिसेंबरला कळेल नेमकं बीडकरांनी कौल कोणाला दिला. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.